शेतबांधवांनो, ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुम्ही 31 डिसेंबर 2025च्या आधी खालील कामे पूर्ण केली नाहीत तर सरकारी योजनांचे पैसे मिळणे थांबू शकते. सर्वात आधी eKYC. ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण नाही त्यांच्या खात्यात पीक विमा, PM किसान योजना, नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण कुटुंब लाभ यापैकी कोणत्याच योजनांचे पैसे जमा होणार नाहीत. दुसरे काम म्हणजे आधार बँक खाते लिंक. आधार कार्ड आणि बँक खाते लिंक नसेल तर DBT म्हणजेच थेट खात्यात पैसे जमा होणार नाहीत आणि बँक कार्ड लिंक करणे सुद्धा गरजेचे आहे. तिसरे काम, बँक खात्याचा स्टेटस ॲक्टिव्ह आहे का ते तपासा. अनेक शेतकऱ्यांची खाती KYC नसल्यामुळे किंवा व्यवहार नसल्यामुळे बँकांकडून डोर्मंट करण्यात आलेली आहेत. अशा खात्यात पैसे येत नाहीत. चौथे आणि महत्त्वाचे काम, पीक विमा अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी बँक खाते, आधार आणि पीक विमा अर्ज या तिन्ही गोष्टी एकमेकांशी लिंक असणे गरजेचे आहे, नाहीतर नुकसान भरपाई अडकू शकते. पाचवे काम, जमीन नोंदी अपडेट. 7/12, 8अ, फेरफार नोंद या कागदपत्रांमध्ये नाव जुळत नसेल तर योजनांचा लाभ थांबवला जाऊ शकतो. सरकारकडून स्पष्ट सूचना देण्यात आली आहे की 31 डिसेंबरच्या आधी अपूर्ण कागदपत्र असलेल्या लाभार्थ्यांचे पैसे होल्ड केले जातील. म्हणूनच शेतकरी बांधवांनो, आजच जवळच्या CSC centre, bank शाखा, कृषी सेवा केंद्र येथे जाऊन आपली eKYC, आधार बँक लिंक आणि खाते स्टेटस तपासून घ्या. ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण एका चुकलेल्या कामामुळे हजारो रुपयांचा लाभ थांबू शकतो. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी SG News 5. या न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.